आज नेक्स्ट दिवस होता आणि सकाळपासून तर काम कामच चालू होतं. माझी सकाळच खूप लेट झाली, कारण की काल रात्री मी समथिंग अराऊंड चार साडेचारला झोपली. यार मला झोप का नाही येते, मला एक गोष्टच समजत नाही आहे. हल्ली मला झोप अजिबात म्हणजे अजिबात लागत नाही आहे. तर काहीतरी सांगा की काय म्हणजे टिप्स की झोप कशी येईल. अजिबात नाही येते आणि त्याच्यामुळे मग मी लेट उठते, पण सकाळीसुद्धा मी जागीच असते, बस लोळत असते. Because you know आईजला थोडे रेस्ट हवे, ते डोळे ओपनच राहतात, त्याच्यामुळे ते बंद करून हवे म्हणून मी थोडंसं रेस्ट घेण्यासाठी लोळत असते. आणि त्यात लोळण्यातच माझे एक दोन वाजतात. आणि सोनलचा तर ऑब्व्हियसली क्लास असतो, बिचारी ती उठते आणि जाते, कॉलेज वगैरे असतो आणि क्लासेस पण असतात. आणि आजचा दिवस असा होता की आजपासून स्टार्ट केलं आहे आम्ही घराला कलर. सो कलर लावण्यामुळे आता इकडून तिकडे इकडून तिकडे सगळं शिफ्ट करायचे असतात गोष्टी. आणि मम्मीला थोडी मम्मीसोबत हेल्प, असं तर मी काही हेल्प करत नाही टू बी ऑनेस्ट, मम्मीच करते सगळं. बट स्टील थोडंसं असं मम्मीसमोर बसून राहिलं तर मम्मीला बरं वाटतं. नाही तर मी कुठे बाहेर गेले तर मम्मी मला खूप ओरडते, म्हणून मम्मीसमोर मी बसून असते. आणि राहिली गोष्ट, आता मला वाजले सात आणि मला लागली आहे भूक. म्हणजे इव्हनिंग झालं की म्हणजे भूक लागतेच लागते. जेवतेच मी चार पाच वाजता तरी पण मला भूक लागते. आणि भूक लागल्यामुळे मी मागवलेलं आहे ते पुन्हा एकदा हे मक्केंचं. जास्त खायचं नसतं, ऑइली असतं, या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत, सगळे सांगतील पण, बट स्टील मी ते खाते. बट आता मी ते नाही खाणार आहे, कारण की मी मम्मीला सांगितलं आहे, मम्मी गेली बाहेर, मी सांगितलं वडापाव, आज मी खाणार vada pav after long time. But गोड खायची पण अत्यंत इच्छा झाल्यामुळे मी मागवलेलं आहे इथे ओरिओ चॉकलेट सिल्क आणि रोस्ट आल्मंड. तर खूप क्रेविंग होती चॉकलेटची, आता मी ती चॉकलेट खाणार आहे. सोनल झोपली आहे, सगळं नाही खाणार, तिला थोडं थोडे बट खाईन आणि थोडंसं बेटर फील करेल. आणि हाच बॅकग्राऊंड दिसतोय किंवा बेडच्या मागचा, कारण की बाकीचं मी दाखवू नाही शकत जसं म्हटलं. तर चला, काय काय खास दिवस नाही आहे आमचा सध्या, बोरिंग डेज चालू आहेत, नुसतं घर घर. मला खूप इच्छा आहे बाहेर फिरायला जायची. Let's see कधी शिवानीला ऑफ असतोय ऑफिसला, किंवा आमचा ग्रुप स्वप्नाताई वगैरे अपूर्वा साक्षी आम्ही कुठे कधी फिरायला जातोय. Let's see. Guys, इकडे मम्मीने वडापाव आणलेला आहे, तो मी आता खाते. खाते म्हणजे अर्धा खाल्ला पण आणि मी विसरली ब्लॉग. गाईज, हा जो टी व्ही युनिटच्या इथे आमचा होता कबॉर्ड काय बोलतात त्याला, showcase,
Whatever X Y Z, ते आम्ही रिकामे केलं.
ते सगळं काढायला रिकामी करायला घेतलंय. आणि मी एक काम केलंय, मी ना स्क्रॅपजी म्हणून एक आहे इन्स्टावर, त्यांना आता मी कॉन्टॅक्ट केलाय, बघू त्यांना बोलवलंय घेऊन जायला सगळं रद्दी. Let's see. But हे ट्रॉफीज एवढ्या आहेत की म्हणजे स्कूलपासून नर्सरीपासूनच्या आहेत, तर आता भरून वेगळ्या ठेवल्यात.
आणि दुसऱ्या भरून ठेवल्या तसं.
तर मेडल्स पण आहेत, म्हणजे स्वतःच्या you know earn केल्या, अचीव्ह केल्या त्या गोष्टी आहेत डान्सच्या वगैरे पण, म्हणजे असे बाहेरच्या पण ट्रॉफीज आहेत स्कूलच्या व्यतिरिक्त, इंटर स्कूल वगैरे जे काही मी करायची किंवा डान्स क्लास थ्रू मी जायची.
ते डान्स डान्सच्या पण आहेत,
आणि आता मला खरंच वाईट वाटतंय, म्हणजे लहानपणापासूनच्या मेमरीज आहेत, एकदम हिट करतायत मेमरीज मला आता. मगाशी सोनलच्या ऑब्व्हियसली दोघींच्या आहेत, माझ्या एकटीचं नाही बोलत आहे मी, सोनलच्या पण आहेत गाईज, ती पण तशीच आहे माझ्यासारखीच.
सोनलच्या पण आहे.
हे कोणीतरी दिलेलं मला, मला आठवत पण नाहीये कवर.
तुझा फोन गेला ना.
हा सॅमसंगचा फोनला होता. आता काय बोलू गाईज, उद्या बघू स्क्रॅपची आल्यावर रद्दी काय काय निघते बाहेर. डीव्हीडी त्यावेळेची मूवी, हा जाने तू ये जाने ना, परत लोकशाहीर विठ्ठल उमप यांची गाणी, हा तो पप्पाची डीव्हीडी बघा, बाय बाय धूळ त्याच्यावर,
पप्पाची आवडती ही एक. आता याच्याने पडली ना ग, काम चालू असताना जास्त धूळ. हे बघ गाणीची,
कसं होणार बाबा.
पप्पाची आवडती गाणी टायटॅनिक बघ, टायटॅनिक बघ.
भरपूर आहे टायटॅनिक पण, दहा वेळा बघू शकत होतो.
दहा वेळा बघत पण होतो.
तर गाईज इकडे आम्ही प्राइजेस ट्रॉफीज आमच्या इथे लावलेले आहेत, कसे तरी आता कोंबले आहेत, नंतर ते नीट प्रॉपरली अजून परत लावू, कारण की अजून भरपूर आहेत तिकडे पण लावायचे आहेत. आणि त्याच्यामुळे देणार होतो रद्दीला, पण ते शेवटी अचिव्हमेंट्स आहेत, नाही देऊ शकत, इच्छा नाही होत आहे, जीव नाही होत आहे.
नाही देऊ शकत, जीवच नाही होत.
ह्याच्यासाठी साठी एवढी आम्ही मेहनत घेतली आहे.
मेहनत घेतली आहे.
त्यावेळेस असं सेकंड प्राईज तरी मिळायचं तरी असं हर्ट व्हायचं की दरवेळेला फर्स्टच प्राईज पाहिजे.
ट्रॉफी नाही भेटली सुद्धा आला तरी जीव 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 खाली वर व्हायचा.
आणि खरंच खूप मेहनत घ्यायचो आम्ही त्यावेळी, आणि त्याच्यामुळे हे सगळे रिझल्ट्स आहेत. सोनलचे पण आहेत बघू शकता, तसंच माझे पण आहेत, दोघींचे अचिव्हमेंट्स आहेत. आणि जे सन्मान वगैरे होतात ते पण अजून भरपूर आहेत, ते आता इथे लावू. तर काहीच आता हे सगळं रद्दी काढत होतो ना, आणि त्यात माझे कॉलेजचे रिझल्ट्स किंवा पेपर्सचे काही असतं आपलं डॉक्युमेंट्स, ते सगळं आम्ही म्हणजे जे नको आहे ते. आणि म्हणजे लहानपणीचं नर्सरीचं ना, बघू ती बुक
कुठे
तुझं तर ठेवली, हम्म. तर
काय सिनियर के जी.
सिनियर नर्सरीत गेलीच नाही ना मी. सो हे माझं सिनियर के जीचं आहे. <laughs> वरली मी कशी दिसत होती बघा. आणि हे म्हणजे बुक आहे, प्रोग्रेस बुक, ज्यात मी काही लिहिलेलं आहे, ते माझे ड्रॉइंग्स विंग्स क्राफ्ट वगैरे सगळं काही आहे. तर मम्मी बोलते फेकू का, तर मी बोलली नको, माझ्या मुलांना दाखवेन मी. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते मी. गाईज, हे डॉक्युमेंट्स हे करत होतो आणि त्यात हे बघू शकता फोटो माझा. हे एफ वाय बी एम एमला जेव्हा होती ना, आता सेमिस्टर थ्री म्हणजे नक्कीच सेकंड इयरचं असेल की सॉरी फर्स्ट इयरचंच असेल किंवा सेकंड इयरचं असेल.
ते काय बदली नाही केलं का? सारखं सारखं बघत तर होतीस अगोदर पण साफ करताना.
तर फोटो काय
हे आपण हे काय आजच उघडलं नाही, वर्षा वर्षाला उघडतोय, तरी पण तू अं, टाकत नाहीस.
ते नाही सांगत आहे, काय टाकू हे फेकून द्यायचं.
हे असे दाखवायचे.
हा नाही, पण हे फोटो दाखवते रे.
हा.
तर ह्या फोटोचा सीन सांगते तुम्हाला. हे हॉल तिकीट आहे, हॉल तिकीट, परत एक्झामचं एक्झाम, बाबा मला ए ग्रेड भेटलेला. हां, तर इकडे बघू शकता फोटो, हे सगळं फोटो काय आहे. सीन असं आहे की जेव्हा मी कॉलेज टाइम्सला होते तेव्हा मी जास्त फेसबुक होतो, you know Facebook and craze of photoshoots and all. आणि मला खूप फोटोग्राफर्सचे फोटो फोन्स यायचे म्हणजे फोटोशूट करायला, आणि त्या तेव्हा मी खूप क्रेझी होते. माझे खूप मॉडेल शूट्स झालेले, फोटोशूट्स वगैरे असायचे. आणि त्यावेळी असं पासपोर्ट साईज फोटो सांगितलेला आणि मी दिलेला सुद्धा, तो पण एक दिलेला, पण तो तेव्हा काहीतरी प्रॉब्लेममुळे झाला नाही अपलोड. तर मग ऐन वेळेला माझ्याकडे पासपोर्ट साईज फोटो नव्हता. मी काय केलं असेल, जो असा साईड प्रोफाईलवाला हा जो पिक्चर तुम्ही बघताय ना, हा पिक्चर मी अपलोड केला म्हणजे सायबर मधून, आणि तो अपलोड झाला. सगळ्या ह्याच्यात मग तेच फोटोज दिसत आहेत. तर सी डॅडीवर सगळे कॉलेजमध्ये फ्रेंड्स वगैरे चिडवायचे, मॉडेल आहे तर मॉडेलचा फोटो पण हॉल तिकीटवरती तसाच. आमच्या कॉलेजचा सगळ्यात मोठा फेस्ट, म्हणजे मी केळकर कॉलेजला होती तर सगळ्यात मोठा फेस्ट सगळ्यांनाच माहिती असेल, डायमेन्शन्स. आणि तेव्हा मी सिक्युरिटीमध्ये होते, सो असा बॅच होता. माझे पाच वर्ष इतके अमेझिंग होते केळकर कॉलेजमध्ये, काय सांगू, सगळं एन्जॉय केलं, सगळी लाईफ एन्जॉय केली, बेस्ट लाईफ. मला हे सगळं साफ करताना अजून एक गोष्ट, भरपूर अशा गोष्टी मिळतात जे मी दाखवू नाही शकत ऑन कॅमेरा, बट ही एक गोष्ट दाखवते. शिवानीने मला बर्थडे कार्ड, आता मला हे आठवत नाहीये कोणत्या इयरमध्ये तिने मला दिलेलं, ऑब्व्हियसली स्कूल टाइम्समध्ये. Happy birthday from Shivani to Komal. Cake बघा, केक. <laughs> Oh God, पूर्ण I want to live in your eyes. शिवाने बघितलं तर ये क्या पोस्ट किया तूने, खतरनाक. छान आहे, बट मी हे सांभाळून ठेवणार आहे, मी नाही फेकणार आहे. क्यूट आहे. डायमेन्शन्स तर ते क्रू प्ले सिक्युरिटीचे गेलेलं टू थाउजंड सिक्स्टीनमध्ये, ते अजून असतील दोन तीन वेळाचे सर्टिफिकेट्स, हे M S C I T वगैरे. सगळ्यात प्रिशियस गोष्ट मला मिळालेली आहे मम्मी पप्पांचा फोटो. काहीच लुक, माझी मम्मी आणि माझे पप्पा कसे दिसायचे, ॲक्टर्स ऑफ नाईन्टीज. भारी. Do I look alike? Because आता सगळे बोलतात मी मम्मीसारखी दिसते. So this is how she looks in her nine twenties, because she was nineteen when she got married and that's the age. But I'm not nineteen, guys.
तर गाईज मी गेलेली बाहेर सोनूसोबत, माझ्या फ्रेंडसोबत. तिला जरा काम होतं कारण त्यांच्या पण घरचं काम चालू आहे. सो म्हणून त्यांचं काय ते काय बोलतात त्याला, सनमाईक बघायला गेलेलो आम्ही. आणि मग त्यांचा चूज झाला फायनली इतका वेळ. आणि मग त्यानंतर आम्ही गेलो शेवपुरी खायला.
Shevpuri.
मग आम्ही दोघं मी शेवपुरी खाल्लं, हां शेवपुरीच खाल्ली गोलवाली.
शेवपुरीच खाल्ली का पाणीपुरी?
आणि दीदीला आणली चपटीवाली. ती बोलली चपटी, कारण की पार्सलमध्ये येईपर्यंत अशी नरम होऊन जाते गोलवाली, म्हणून ही चपटीवाली आणली.
गोल मोठी वाली नरम. मस्त आहे.
आणि दीदी बोलली की सुखापुरी पण त्याला व त्याला त्याच्याकडून माग सुकापुरी. मी बोलली सुकापुरी पण मागू, ठीक आहे. मग त्यानंतर आधी मी बोलली
नाही भेटत मला माहिती आहे, मी अशीच मस्करीत बोललेली, मला नव्हतं माहिती.
का मस्करीत काय खोटं बोलते, मला एकदम ह्याच्याने बोलली, त्याला सांग सुकापुरी पण द्यायला, असं बोललीस तू. कारण की आम्ही खाणार ना सुकापुरी, महिला पण पाहिजे ना सुकापुरी, मग आणि सुकापुरी तर पाहिजेलच असते.
मी मस्तीमध्येच बोललेले.
तर मग मी आणि मी मी मागितलं पण, आणि मी त्याला एवढं रागाने पण बोलली की ऐसा कैसा नाही देते पार्सल में.
इज्जत घालवली,
आणि तो माझ्याकडे न बघता बोलतोय नाही देते असं करून.
इज्जत घालवून
तू पागल, मग असं सांगून नको जाऊ, कारण मला भीती वाटते, मग नंतर घरी येऊन माझ्यावर भडकते.
बा घाबरते मला एवढी तू
घाबरत नाही पण ही असं मग बोलते, मग खटखट होते ना.
घाबरते तू, हे कर,
नाही अरे नाही, तुम्ही मग तुम्ही मग असं बोलतात, नाही नाही तुम्ही मग असं बोलतात की हिला काय समजतच नाही, हिला एवढं अक्कल नाही की आणायची, असं बोलतात.
एक्सेप्ट कर.
मग म्हणून मग जसं बोललंय तसं करते. आणि आमचं पण हे एक आहे स्टेन्सिल, ते तुम्हाला दाखवू नंतरच. असं आहे असं आहे ते. तर ते त्याचं आम्ही करणार आहे. आता आमचं कलरचं काम चालू झालेलं आहे, तर बघू कसं होतं तसं तुम्हाला दाखवूच आम्ही एकदा फायनल झाल्यावरती.
चालू झालंय.
थोडे दिवस असेच ब्लॉग्स येतील कबाडीवाले.
हा हा, कारण की जो दुसरा ब्लॉग ब्लॉग आहे ज्याच्यात सगळं आम्ही दाखवतोय तो नंतर येईलच. सो स्टे ट्यून. आता मी आणि सोनू परत आम्ही खाली जाणार आहे, खाली भेटणार आहे.
का
असंच आता एवढ्या लवकर सातच वाजले ना, आठ वाजले.
आज आम्ही सगळे जे रद्दी काढलं आहे, जे काही स्क्रॅप असतो, तर मी रील बघितलेली स्क्रॅपजीवर, तर मी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्याच्यामुळे ते आज आलेले आहेत घ्यायला. सो let's see आता ते कसं असणार आहे. काहीतरी सगळं ते रद्दी घरी येऊन घेऊन जातात आणि काहीतरी अमाऊंट असते, म्हणजे you know प्लास्टिकवर एवढे. आता माझ्याकडे तर असं स्पेसिफिक नाही आहे, सगळं मिक्सअप आहे ऑब्व्हियसली, रद्दी अशी स्पेसिफिक नसते. तर आता बघू कसं होतं आणि मग तुम्हाला मी त्याचा रिव्ह्यू देते की कसं आहे. आता हे सगळं घेतलं
ते असू दे, ती पाहिजे ती सगळे आमचे म्हणजे पेपर आहेत ना, ते जाळून टाकले. ते पण ते पण ना हे पण ना.
जाऊ. अरे मग सगळं याच्यात हां, इकडे स्क्रॅपचे आले आणि आता सगळं घेऊन चालले. तर काहीच त्यांनी रद्दीमध्ये म्हणजे बॉक्सेस ना जे असतात ते ते जे पी आरला मला सगळे बॉक्सेस येतात ना, ते सगळे घेऊन गेले.
हम्म.
तर लोक काच आणि वूड या गोष्टी नाही घेत, बाकी सगळं घेतात. बुक्स वगैरे आणि बुक्स आणि काय बोलतात पेपर वगैरे या सगळ्या गोष्टी घेतात, बट काचेच्या वगैरे नाही. तरी तुम्हाला दाखवते मी इथे एवढा पसारा इथे पडला आहे, अजून इथे पसाराच आहे. आणि त्याचे किती त्यांचं असतं काहीतरी, मी डिस्क्रिप्शनला त्यांचा नंबर मेन्शन करेन, तुम्हाला रद्दी वगैरे द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता, किंवा स्वतःचं आपल्या इथे जवळपास रद्दीवाले असतातच, तर ते जास्त प्रेफर करू शकता असं मला वाटतं. बट फुट्टे रद्दीवाल्यांकडे नाही गेले असते, बॉक्सेस नाही ते एवढे पण घेऊन गेले ते लोक.
ते तुझे एवढे एवढेशे बॉक्स नाही गेले असते, नाही गेले असते.
आणि इथे बघू शकता हे एवढा पसारा आहे ते आहेच अजून, काय बोलणार माहिती नाही ते कसं करायचं.
हे सगळं टाकून गेले.
बट इथे आमचं ॲमेझॉनचं पार्सल आलेलं आहे ॲमेझॉनवरून. आणि त्यांना कसं माहिती ग मम्मी, त्यांना विचारते चालू कसं करायचं.
मग चालू कसं करताय माहितीये?
आणि आम्ही क्लासमध्ये आमचं वॉर्डरोब आणलंय,
वाव, फायनली आता हे भाईसाहेब नशीब जसा पाहिजे होता कलर तोच आला, कारण की दुसरीकडे वेगवेगळं येतं.
पाहिजे होता तसाच आलाय. आता तो वॉलला लावल्यावर दिसेल, येत होता रिव्ह्यूमध्ये, बट आम्हाला एक्झॅक्ट तोच आला. भारी वाटतं, पण सेल नाही आहे मम्मी. आता ते सेल कसं करायचं ते आता बघतो आम्ही. आणि इकडे मी आहे. आजचा दिवस पण असाच गेलाय कामात, नुसता काम काम काम. हा अजून किती दिवस आहेत मम्मा?
सेल टाकायला अजून आहेत आठ दिवस, अजून आठ दिवस.
अजून वन वीक. हे भगवान,
कारण का अजून संडेपर्यंत तर कलर आहे, त्याच्यानंतर साफसफाई नाही करायची, ती कोण मी एकटीच करू आतापर्यंत.
Struggle is
परंपरागत तुम्हीच करणार.
हो.
आणि गाईज, आज आहे रोज डे आणि सोनल मेकओव्हरची आमची स्टुडंटने देवयानीने आम्हाला रोज दिलेला आहे.
वो तो गर्ल ने दिया है.
इधर दिख रही हो मिरर में. चला, कोणी कोणी ना कोणी रोज दिलाय ना, ते खूप इम्पॉर्टंट आहे.
रोज दिला. येस.
आणि माहिती आहे, माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये पण मी ते बोललेली चॉकलेटचं. निकिताने मला चॉकलेट दिलं तेव्हा मॅक बोलला की बॉईज असे देतात ना मुलींना, पण मुली मुलींना जेव्हा देतात तेव्हा ते काहीतरी हा, आणि ते स्पेशल असतं.
वेगळा फीलिंग आहे, स्पेशल आहे.
So thank you Devyani.
Thank you.
आणि आता चला, अजून आम्ही जेवलो नाही. अवतार बघू शकता, कारण की बेकार काम चालू आहे घरी.
एक्झॉस्ट झालं.
इथेच येऊन बसला, काहीच लिपस्टिक पण नाही तोंडाला, फेसला लावता येते. मी पण लावलं लिप्सला.
अरे, लिप्सला लावले बोलतो.
आणि आता इथे जेवू आम्ही. <laughs> बोलतात गन टांगली है पाटी आणि आप और आपने ये जो मास्क बांधा है उससे आप सच्ची में लग रहे हो, आतंकवादी लग रहे हो.
आतंकवादी. अभी चल के बीच में उड़ाते हो किसी को.
<laughs> उड़न
ऐसा ले ले लो ऐसा पीछे से.
और डायरेक्ट शूट, धब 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 धब.
वैसे भी लोग डर ही जाएंगे, ये क्या बाहर निकला हुआ है.
हा ना.
आता आमचं आलं पार्सल फायनली.
आ जाओ ना.
आता आमचं आलं पार्सल फायनली. भूक लागली, किती वेळ झाला.
गरम आहे तोपर्यंतच खाऊया.
हां.
अँड here we go. हे मंचुरियनवाला आहे, चिकन मंचुरियन आणि हे चिली चिकन. तर चला, तर गाईज, मी पहिले टेस्ट करते सोनलचं,
हां,
कारण की मला माहिती नाही. मला असं वाटतं दोन्ही टेस्ट सिमिलर करेल.
सिमिलरच असं.
स्पायसी आहे. आणि आता हे बघूया टेस्ट करून. डिफरंट.
टेस्ट चांगला आहे.
This taste good, this taste, but एवढी का वेजेस टाकली आहे?
मंचुरियनचा टेस्ट चांगला आहे. काय माहिती काय एवढं टाकलंय, पालक बिलक काय आहे हे?
नेक्स्ट लेवलची.
जाऊ दे आता, खा.
गरम.
जाम गरम आहे, दिसतंय वाफ म्हणजे जरा वरती.
हे स्पायसी छान वाटतं. हे असं वाटतं नॉर्मल.
पण टेस्ट त्याची चांगला.
नेहमी युजली खातो आम्ही. <laughs> वाजली सोनाची जीभ. हे वाला ना नेहमी आपण खातो,
मंचुरियन वालाच आम्ही नेहमी
खातो. आम्ही जेवलोय वगैरे सगळं झालंय आणि पुन्हा आता आम्ही घरी चाललोय, कारण की घरी खूप पसारा असेल. तो बिचारी मम्मी एकटी आवरते वगैरे, तर आम्ही पण जातो, थोडंफार हेल्प करतो. आणि हा ब्लॉग आवडला असेल, कारण की सध्या आता ब्लॉग तर आमचे कसेच येणार आहेत, कुठे बाहेर फिरायला वगैरे पण जाता येत नाही आहे.
जात नाही.
आणि आता व्हॅलेंटाईन्स वीक स्टार्ट झाला, त्याच्यामुळे फर्स्ट डे रोज डे झालेला आहे. आता बाकीचे दिवस काय असतं, हां काही संबंध नाही.
उद्या प्रपोज डे.
हां तर असे सगळे एक एक डेज असतात. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये असे डेज सेलिब्रेट करतात, you R lucky guys.
सेलिब्रेट करतात.
आम्ही नाही करत आहे, आम्ही डायरेक्ट शादी के बाद होपफुली.
आम्ही नाही करत. होपफुली
तर काय बोलत होती, तर मे बी आम्ही कुठे फिरायला वगैरे गेलो तर तो ब्लॉग येईलच, पण सध्या तुम्हाला घरचेच असे ब्लॉग्स बघायला मिळतील.
व्लॉग्स बघायला भेटतील.
तर चला, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चव्हाण सिस्टर्सला.
सबस्क्राईब करा चव्हाण सिस्टर्सला.
Bye guys.